ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत.
पुण्यातील एफसी रोडवरील लिक्वीड लीजर लाउंज हॉटेलमध्ये ड्रग्ज पार्टी झाल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. हा व्हिडिओ समोर येताच पोलीस प्रशासनाने तत्काळ कारवाई करण्यास सुरुवात केली. या प्रकरणात पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेतील अंमली पदार्थ विरोधी पथकाने हॉटेल मॅनेजरसह 5 जणांना ताब्यात घेतले असून हॉटेल सील करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या घटनेनंतर पुण्यासह राज्यात संतापाची लाट उसळली आहे. बार असलेल्या परवानगीपेक्षा अधिक वेळ हा बार चालला असल्याची माहिती समोर आली आहे. मूळ मालक संतोष विठ्ठल कामटे आणि सचिन विठ्ठल कामटे यांनी रवी माहेश्वरी याला बार भाड्याने दिला होता. जून महिन्यात महापालिकेने दिलेल्या परवानगीनंतर हा बार सुरू करण्यात आला होता. हा बार रात्री 12:30 ते 1:30 वाजता बंद केल्याचे दर्शवले. मात्र मुख्य गेट बंद करून मागच्या दाराने 40 ते 50 जणांना पार्टी करण्यासाठी प्रवेश दिला होता. वेळेत बार बंद झाल्यानंतर बार चालकाकडे आयोजक मॅनेजर अक्षय कामठे याने पार्टीसाठी बार घेतला होता. शिवाजीनगर पोलिसांनी बारमधील CCTV footage check केल्यानंतर रात्री 1:30 वाजता पार्टी झाल्याचे स्पष्ट झाले आहे. आता या बारवर सील करण्याची प्रक्रिया केली जात आहे. महापालिकेने दिलेल्या परवानगीनुसार बारची कागदपत्रे तपासली जात आहे. तसेच संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात पोलिसांचा हलगर्जीपणा समोर आला आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील गस्तीवरील 2 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. पार्टीमध्ये सहभागी असलेल्या 40 ते 50 जणांची माहिती घेतली जात आहे, असे पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.